नमो बुद्धाय भारतीय बौद्ध महासभा लुंबिनी बुद्ध विहार नवरेनगर याच्या वतीने युवा श्रामणेर शिबिर दिनांक एकवीस ऑक्टोबर पासून ते पंचवीस ऑक्टोबर असे पाच दिवसाचे शिबिर आयोजित करण्यात आले. यावर्षी बारा युवकांनी शिबिरास भाग घेतला आहे. या संघास भोजनदान श्री मनोहर सावे यांच्याकडून देण्यात आले.
बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि।
श्रामणेर शिबिरच्या कार्यक्रमाला भंते धम्मपालजी अध्यक्ष, रेश्मा निर्भवणे सेक्रेटरी, दीपाली सावे कोषाध्यक्ष, दीपक शिंदे यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून शिबिर राबवत आहे. दिनांक एकवीस ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर असे पाच दिवसा शिबिरामध्ये बारा युवकांनी सहभाग घेतला होता. या शिबिराच्या कार्यक्रमाला ठाणे जिल्ह्यातील भारतीय बौद्ध महासभाचे पदाधिकारी व अंबरनाथ जिल्हा तालुकाचे सर्व पदाधिकारी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते.
सोसायटी ऑफ इंडिया भारतीय बौद्ध महासभा महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहून कार्य प्रतिमा यांना त्रिवार वंदन करतो. संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव साहेब, राष्ट्रीय सल्लागार प्रकाश यशवंत आंबेडकर यांच्या सुद्धा मंगल विचारांना मंगल कामना देऊन हा जो सोहळा आहे हा म्हणजे भारतीय बौद्ध महासभेने चालवलेले चोवीस प्रकाराच्या शिबिरापैकी हा महत्वाचं शिबिर म्हटलं तर युवक श्रामणेर शिबिर आणि जेंट्स श्रामणेर शिबिर असे दोन ते शिबिरं चालवले जातात. आणि यामध्ये माणूस घडवण्याचा म्हणजे पुढील पिढी घडवण्याचं कार्य ही भारतीय बौद्ध महासभा घडवते.
काय सांगणार तुम्ही?
आदर्शांना त्रिवार वंदन आणि येथे उपस्थित असलेले सर्व भिक्षू संघाला माझा त्रिवार वंदन. आम्ही अ, लुंबिनी बुद्धविहार मोरेली शाखा नवरेनगर अंबरनाथ भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत युवा श्रामणेर शिबिर आम्ही राबवलेलं आहे. अ,
आदर्शांना वंदन आणि येथे अ, संघाचे नायक धम्मपालजी यांनाही त्रिवार वंदन, संघालाही मी त्रिवार वंदन करते. आणि भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत आज येथे लुंबिनी बुद्ध विहार नवरेनगर या शाखेमध्ये अ, संघ बसलेला आहे पाच दिवसाचा. तर त्या संघामध्ये एकूण अ, बारा शिबिरार्थी सामनेरी बसलेले आहेत. तर आज अ, ह्या संघासाठी अ, आमच्या शाखेच्या लुंबिनी बुद्धविहार शाखेच्या सरचिटणीस दीपालीताई साळवे यांनी संघाला भोजनदान दिलेलं आहे. त्यामुळे शाखेच्या संपूर्ण कमिटीच्या वतीने आणि सभासदाच्या वतीने मी साळवे परिवार यां- मनोहर साळवे यांचे त्यांना खूप खूप धन्यवाद देते आणि आभार मानते. अजून काय बोलायचं? बस.
आदर्शाला त्रिवार वंदन, भंतेना वंदन. आज या दिवाळीच्या सणामध्ये मुलं फटाकडे उडवतात किंवा मोबाईलचं बरंचसं मुलांना व्यसन लागलेलं आहे आणि हे जे भंतेंनी हा जो कार्यक्रम राबवला आहे या भारतीय बौद्ध महासभा अ, याच्या यांच्या वतीने, तर हे फार उत्तम असं प्रत्येक विहारांमध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये असे शिबिरं लावून अ, मुलांवरती चांगले संस्कार घ्यावे. मी अ, स्वतः माझा नातू सुमेध अ, भंते यांना दान केलेलं आहे, या संघाच्या अ, स्वाधीन केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे तो अ, त्याला अ, ते वंदना वगैरे यायला लागली, सर्व काही व्यवस्थित चाललेले आहे.
वंदन. आज लुंबिनी बुद्ध विहार भारतीय बौद्ध महासभा मोरोली शाखा यांच्या वतीनं युवा श्रामणेर शिबिर एकवीस तारीख ते पंचवीस तारखेपर्यंत लावण्यात आलेलं आहे आणि या शिबिरासाठी बारा श्रामणेर युवा श्रामणेर या शिबिरामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आयुष्यमान आदरणीय भंते धम्मपालजी त्यांना धम्माबद्दल, संघाबद्दल खूप छान पद्धतीने मार्गदर्शन करत आहेत.
असंच प्रत्येक ठिकाणी चालावं.
या दिवाळीच्या सुट्टीमध्ये मुलांना शाळेच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर मुलांनी इतरत्र न भटकता बौद्ध धम्माची जे बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या आहेत त्या प्रतिज्ञेचं पालन करून विहारामध्ये हे शिबिर लावण्यासाठी मुलं सगळे मोठ्या उत्साहाने, पालकांनी सुद्धा मुलांना त्या शिबिरामध्ये भाग घेण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे आणि अशा पद्धतीने पाच दिवसीय श्रामणेर शिबिर लावण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी साळवे परिवाराच्या वतीने भिक्षू संघाला तसेच जे विहारातील बौद्ध भिक्षू संघ आहेत, विहारातील जे सभासद आहेत त्यांच्या सुद्धा घरी एक मिनिट थांबा, त्यांच्या सुद्धा घरी प्रत्येक श्रामणेर संघाला भोजनदान दिलं जातं. या शाखेचे अध्यक्ष रेश्माताई निर्भोने यांच्या माध्यमातून सुद्धा तसेच सरचिटणीस दीपाली साळवे आणि ठाणे जिल्हा संस्कारचे डी एन दिवल गुरुजी यांच्या माध्यमातून यांनी खूप परिश्रम केल्याच्या माध्यमातून हे शिबिर सक्सेस होत आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.